राम राम शेतकरी मित्रांनो, नाफेड एन सी सी एफ मार्फत प्रत्येकी अडीच लाख टन प्रमाणे एकूण पाच लाख टन उन्हाळी कांदा खरेदी करण्याचा निर्णय हा सरकारने घेतला आहे. येत्या मेपासून प्रत्यक्ष कांद्याची खरेदी ही सुरू होईल. मात्र या निर्णयाला विरोध होत आहे. कांदा खरेदीऐवजी केंद्राने कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याची मागणी ही शेतकऱ्यांमधून होत आहे. नाफेड एन सी सी एफ मार्फत केली जाणारी कांदा खरेदी थेट बाजार समितीतून होत नसल्याने शेतकऱ्यांनी याला विरोध हा दर्शवलेला आहे. कांदा खरेदीपेक्षा केंद्राने निर्यातबंदी तात्काळ उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होते. केंद्र सरकारच्या ग्राहक संरक्षण मंत्रालयाच्या माध्यमातून भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी गेल्या काही वर्षापासून सुरू आहे. मात्र या खरेदीत पारदर्शकता नाही. शेतकऱ्यांना या खरेदीचा काहीही लाभ होत नसल्याचं कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने म्हणलं आहे. तसंच शेतकरी शेतकऱ्यांचाही या कांदा खरेदीला मोठा विरोध हा आहे. तर मित्रांनो, आपलं नेमकं काय मत आहे या कांदा खरेदीवर, निर्यात बंदीवर? आपण कमेंट बॉक्समध्ये ते नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.